नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मराठमोळी अभिनेत्री girija oak ही सोशल मीडियावर तुफान ट्रेंड होत आहे. गिरिजाचे साडीतील सुंदर फोटो सध्या सर्वत्र व्हायरल होत असून आता तिला चाहते नॅशनल क्रश म्हणू लागले आहेत. रातोरात सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अभिनेत्री girija oakने सुद्धा आनंद व्यक्त केला आहे. तिने व्हिडिओ शेअर करत सगळ्या चाहत्यांचे आभार मानले आहेत. पण या सगळ्यात तिने काही महत्त्वाचे मुद्देही उपस्थित करत चाहत्यांना विशेष विनंती केली आहे, ज्यामुळे तिच्या वैयक्तिक आयुष्यावर याचा मोठा परिणाम होत आहे. इंटरनेटवर व्हायरल होणं चांगलं आहे, पण याचाच अनेक जण गैरवापर करत आहेत आणि तिचे काही फोटो मॉर्फ केले जात आहेत. यावरच अभिनेत्रीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ए आयच्या मदतीने गिरिजाचे अश्लील फोटो बनवले जात आहेत. गिरिजा म्हणाली, काही पोस्ट या अश्लील आहेत, ए आयचा वापर करून हे फोटो एडिट करण्यात आले आहेत. यावर एक गोष्ट मी सांगेन, मला एक बारा वर्षाचा मुलगा आहे. आता तो सोशल मीडियाचा वापर करत नाहीये, पण तो मोठा झाल्यावर सोशल मीडिया वापरेल, तेव्हा माझ्या मुलाने भविष्यात माझा तसा कोणता मॉर्फ केलेला फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल याचा विचार करूनच दडपण येतंय खरं तर. त्यामुळे असे चुकीचे फोटो लाईक्सच्या खेळात व्हायरल करू नका, अशी विनंती गिरिजाने चाहत्यांना केली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.